वेगळ्या विदर्भाशिवाय विदर्भातील जनतेचे भले होऊ शकत नाही. गेल्यावेळी दहा दिवस अधिवेशन झाले, यावेळी केवळ सातच दिवसांचे हिवाळी अधिवेशन न्याय देऊ शकत नाही, असा तीव्र संताप शेतकरी नेते विदर्भवादी ज्येष्ठ पत्रकार प्रकाश पोहरे यांनी व्यक्त केला आहे.
नवमुद्दा जय भीम विकास कडलक. आपण थेट आहोत नागपूर अधिवेशनात विधान भवना येतोय आणि आपल्यासोबत आहेत विदर्भवादी नेते प्रकाश पोहरे सर. अ, प्रकाश पोहरे सर, जय भीम.
जय भीम. बोला बोला.
अ, सध्या आपण पाहतोय की दरवर्षी अधिवेशन जे आहे ते दोन आठवडे, महिना, दोन महिने असं चालायचं, पण यंदाच्या काळामध्ये सात दिवसाचं अधिवेशन आहे आणि आपण बघतोय की प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा भाजप सरकार सत्तेतून खाली उतरतं तेव्हा वेगळ्या विदर्भाची मागणी होते, नंतर अचानकपणे ते बंद होतं. काय नेमकं वेगळं विदर्भासंदर्भात सांगाल?
साहेब, एक लक्षात घ्या, जेव्हा मोठी तिजोरी लुटायला मिळालेली असेल तर त्यावेळेला कॅशबॉक्सकडे कोणी लक्षात देईल का?
नाही.
विदर्भ छोटासा कॅशबॉक्स आहे ना. महाराष्ट्राची अख्खी तिजोरी लुटायला मिळाल्यानंतर ते कशाला म्हणतील की आम्हाला वेगळा विदर्भ द्या म्हणून? जेव्हा हे सत्तेत नसतील तेव्हा हे मागणी करतील, तेव्हा हे मागणी करतील, तोपर्यंत हे मागणी करणार नाहीत, एक लक्षात घ्या. आणि त्यामुळे जर तुम्हाला विदर्भ वेगळा पाहिजे असेल तर सगळ्यात पहिले भाजपला सत्तेतून हाकला, तेव्हा वेगळा विदर्भ ताबडतोब होईल हे मी तुम्हाला सांगतो. हीच मंडळी येतील, कारण काँग्रेसवाल्यांमध्ये दम नाही आहे. आलं लक्षात? ते काही आता तुम्हाला दिसतंय ना, सध्या विधान भवनामध्ये काय काँग्रेसचा आवाज तुम्हाला ऐकू येतोय का कुठं?
नाही.
काही आवाज नाही. विरोधी पक्ष नाहीच आहे, विरोधी पक्षात नाही. आणि विरोधी पक्ष यांनी नियुक्त केला नाही, हे सत्ताधारी पार्टीचं सगळ्यात मोठं यश आहे, कारण त्यांना नकोच आहे ना त्याच्यामुळे. परंतु याच्यावर सर्व विरोधी पक्षांनी एकत्रित येऊन दंगा करायला पाहिजे की नाही आमच्यातर्फे हा विरोधी पक्ष नेता, कोणाला तरी एकाला कमीत कमी कुंकू लावा ना. पण ह्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का की सत्ताधारी पक्ष हुशार आहे हे पहिले आपण मान्य केलं पाहिजे, आणि त्या दृष्टिकोनातून ते चाली खेळत आहेत, तसं चाललंय.
सध्या काय भूमिका असेल तुमची? आणि आपण पाहतोय की शेतकऱ्यांच्या आत्महत्या देखील वाढतात, विदर्भात मोठा प्रश्न आता बघतोय की आपण वाघाचा, बिबट्यांचा देखील शिकारीचा प्रश्न निर्माण होतोय, काय सांगाल याबद्दल?
आता त्या बिबट्यांसाठी खायला म्हणून हे बकऱ्या सोडतात ना तिथे, म्हणजे काय म्हणतात त्याला, जेव्हा अतिशहाणे लोक सत्तेत बसलेले असतात, नॉन प्रॅक्टिकल ज्याला आपण म्हणतो की नाही, ज्यांना म्हणजे काय म्हणतात त्याला ग्राउंड रियालिटी अजिबात पत्ता नाही, असे लोक सत्तेत बसल्यात काय होतं त्याचं आपण गेले दहा पंधरा वर्ष जाऊन बघतोय शेतकऱ्यांचं कसं त्यांनी सत्यानाश करून ठेवला. पण या लोकांना जर खरंच अक्कल असती तर यांनी शेतकऱ्यांना सुखी ठेवलं असतं, आणि या शेतकऱ्यांनी यांना कधीच सत्तेखाली उतरवलं नसतं. पण ते अक्कल नसल्यामुळे असे दुष्परिणाम आहेत. परंतु ठीक आहे, गोष्ट अशी आहे की विदर्भाचे जे काही प्रश्न आहेत किंवा तुम्ही जो मग म्हटलं की बाबा महिना महिना दोन दोन महिन्यात अधिवेशन चालायचं, परंतु ते आता आठवड्याभरात येतं, का करू नये यांनी आठवड्याभरात अधिवेशन? केवळ यांचा आता पुढच्या वर्षीचं अधिवेशन चारच दिवसात असेल हे मी तुम्हाला सांगतो, कारण यांना नकोच आहे ना.
कसं आहे, यांना कोणी प्रश्न विचारणारा मनुष्य नको आहे आणि तेच त्यांचं द्योतक आहे आणि त्या दृष्टिकोनातून हे सर्व लोक चालून राहिलेले आहेत. आणि याच्यात ते यशस्वी, त्यांनी केलेल्या खेळीमध्ये विरोधी पक्ष फसतो आहे आणि हे त्याच्यात यशस्वी होत आहेत, हे त्यातला महत्त्वाचा मुद्दा.
शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्यात, काय सांगाल?
शेतमत्यांच्या आत्महत्या वाढलेल्या नाहीत साहेब, शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा उद्रेक झालेला आहे. दोन हजार बारा साली तेरा साली हेच भाजपवाले जेव्हा सत्तेमध्ये नव्हते ना, त्यावेळेला काय म्हणत होते माहिती आहे तुम्हाला? हे म्हणत होते की शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या आत्महत्या नाही आहेत, तर ह्या सरकारी धोरणाने झालेल्या हत्या आहेत आणि या सरकारवर म्हणजे काँग्रेस सरकारवर तीनशे दोनचे खटले दा खुनाचे खटले दाखल करायला पाहिजे असं हेच म्हणत होते. त्यावेळेला फक्त चार आत्महत्या होत्या दोन हजार बाराला दिवसाला, आता दिवसाला चौदा आत्महत्या आहेत. त्यामुळे आत्महत्यांचा उद्रेक झालेला आहे. मात्र ही आकडेवारी, हे सरकार एवढं हुशार आहे की ती आकडेवारी सुद्धा बाहेर येऊ देत नाही, हे पहिले समजून घ्या. पोलिसांना सक्त आदेश आहेत की शेतकऱ्यांच्या आत्महत्या जर झाली शेतकऱ्याची तर त्याला आकस्मिक मृत्यू म्हणून त्याची नोंद घ्यावी. हा
तुमची भूमिका काय असणार आहे सध्या वेगळ्या विदर्भाच्या संदर्भात?
नाही, ती माझी भूमिका जी पूर्वी होती तीच आताही आहे. वेगळा विदर्भ केल्याशिवाय पर्याय नाही. आणि आता ती तर गरज इतकी वाढली आहे की तुम्ही एक लक्षात घ्या की विदर्भावर सध्याच्या घडीला जी दु दुर् म्हणजे दुर्दशा आली आहे, महत्त्वाचं असं आहे की आता या राज्यासोबत राहून उपयोग नाही, कारण या राज्य पूर्ण दिवाळखोरीत गेलेलं आहे. यांचं ज्या सरकारचं बजेट वार्षिक सहा लाख कोटीचं आहे, दीड लाख कोटीचं तुटीचा अर्थसंकल्प आहे, असं असताना त्यांनी आता पुरवणी मागण्या पुन्हा एक लाख कोटीच्या दिल्यात. संपूर्ण राज्यावर असलेलं जे कर्ज आहे ते आता जवळपास दहा लाख कोटीच्या वर गेलं आहे. आणि असं असताना यांना जेव्हा खायची ददात आहे तेव्हा हे लोकांना काय जीव घालणार आहेत? त्याच्यामुळे विदर्भाने महाराष्ट्रासोबत राहणं हा मूर्खपणा आहे, याच्यापेक्षा दुसरा काही उपाय नाही. अक्कल असेल विदर्भातल्या जनतेला तर अख्खी जनता रस्त्यावर उतरायला पाहिजे आणि यांनी सांगायला पाहिजे की आम्हाला वेगळं करा, आम्हाला या नालायकांसोबत किंवा या दिवाळखोरांसोबत राहायचं नाही. चुका विदर्भातल्या लोकांच्या आहेत, हे लोकांना काही घेणं देणं नाही, विदर्भाशी काही पडलेलं नाही. उलट हे तर म्हणतात की जरी तिजोरी आम्ही लुटत असलो तरी पण ही सुद्धा एक छोटीशी तिजोरी किंवा कॅशबॉक्स आहे, ही तरी आम्ही का सोडावी? त्याच्यामुळे हे सोडत नाहीत. आपल्याला अक्कल पाहिजे ना विदर्भातल्या लोकांना.
म- म्हणजे नेमका वेगळा विदर्भ झाला पाहिजे ह्या मागणीवरती तुम्ही ठाम आहात?
बिलकुल ठाम आहे, दोनशे टक्के व्हायलाच पाहिजे.
आपण पाहतोय की आपल्यासोबत हे होते प्रकाश पोहरे सर, ह्यांचा मागणी आहे की वेगळा विदर्भ झालाच पाहिजे आणि ते करण्यासाठी विदर्भाच्या जनतेने रस्त्यावर आलं पाहिजे. नक्कीच अं, भाजपच्या सत्तेमध्ये वेगळ्या विदर्भाची मागणी पूर्ण होईल का हे आपण पाहणार आहोत. तर मी तुर्तास या ठिकाणी संपतो. विकास कडलक, कॅमेरामॅन जीवनासह लॉर्ड बुद्धा टी व्ही. जय भीम.